हो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
सर, परत एकदा महाराष्ट्रामध्ये कर्जमाफीचा मुद्दा पेटलेला आहे.
हो हो हो
तर सर, आता बरेच शेतकरी मित्र मला फोन करत होते की सर काय अपडेट आहे, म्हणजे आता आपल्याला माहीतच आहे की बच्चू कडू सर कर्जमाफीविषयी काही आंदोलन करणार आहे वाटते.
हो हो
तर सर त्याचविषयी शेतकरी मला विचारत होते आणि फोन करत होते. तर सर काय राहणार ते अपडेट, तुम्ही शेतकऱ्यांना ते एक सविस्तर आणि एक डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
नक्कीच कर्जमाफीचं सर्वात मोठं अपडेट आतापर्यंतचं आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे कर्जमाफीची सगळ्या प्रश्नाची उत्तरं सगळ्या शेतकऱ्यांना या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून मिळून जातील. त्यामुळे सर्वांना एकच विनंती आहे, ही रेकॉर्डिंग शेवटपर्यंत बघा आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून संपूर्ण शेतकरी जागा झाला पाहिजे. तर आपण पाहतो की राज्य सरकारने शेतकऱ्यांना सरसकट तीन लाखांपर्यंत कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, परंतु ते आश्वासन अद्यापही पूर्ण झालं नाही.
हो, बरोबर. हो. हो.
त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये रोष आहे. त्यामुळे आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की आमचं कर्ज तीन लाखांपर्यंत आहे, आमचं दोन लाखाचं कर्ज आहे, आमचं एक लाखाचं कर्ज आहे. बँकांच्या माध्यमातून नोटीस येत आहेत, कर्ज भरा, कर्ज भरा. मग या टायमिंगला शेतकऱ्यांनी करायचं काय? सरकारने जर आता कर्जमाफीचा निर्णय घेतला तर मग आमचं कर्जमाफ होईल का? आणि सध्या जे सध्या राज्यभरामध्ये चालू आहे त्या संदर्भामध्ये आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया.
हो, बरोबर. हं. हो.
आता बच्चू कडू साहेबांच्या आंदोलनासंदर्भात आपण बोलूयाच, परंतु तत्पूर्वी शेतकऱ्यांनी एकही रुपया कर्ज भरायचं नाहीये, कारण की सरकारने आपल्याला वचन दिल्यामुळे आपलं कर्ज थकीत पडलेलं आहे, हे पहिला मुद्दा.
हो.
आणि बँकांच्या माध्यमातून किती जरी शेतकऱ्यांना तगादा लावण्यात आला तरी कर्ज भरायचं नाहीये. तुमचं जर कर्ज दोन हजार एकोणीस आणि आतापर्यंत म्हणजे दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या कालखंडामधलं असेल तर शंभर टक्के हे माफ होईल आणि पुढच्या काळामध्ये शंभर टक्के कर्जमाफीचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे.
हो.
त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्ज भरायचं नाही. बँकेने जरी रिन्यू करा म्हटले तरी बँक शेतकऱ्यांनी रिन्यू करायचं नाही, कारण की शेतकऱ्यांनी हे जर कर्ज रिन्यू केलं तर त्या शेतकऱ्यांना पुढे जाऊन जर कर्जमाफी सरकारने केली तर त्या कर्जमाफीचा लाभ शेतकऱ्यांना होणार नाही, हे मात्र स्पष्ट आहे, बरोबर.
बरोबर. हो, हो.
तर याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, खास करून नॅशनल बँका शेतकऱ्यांवरती प्रेशर लादण्याचा प्रयत्न करत आहेत.
हो.
त्यामुळे कुठलाही प्रेशर शेतकऱ्यांनी घ्यायचं नाहीये. त्यामुळे जुन्या कर्जमाफी योजना असेल, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत परंतु पात्र झालेल्या परंतु लाभ न मिळणाऱ्या शेतकऱ्यांनी सुद्धा ही कर्ज भरायचं नाही. त्याच योजनेअंतर्गत तुम्हाला कर्जमाफी शंभर टक्के मिळणार आहे. आणि कर्जमाफीचं हेच अपडेट आहे की पहिलं अपडेट हे महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांनी कर्ज भरायचं नाही आणि दुसरी गोष्ट अशी की कर्ज रिन्यू करायचं नाही.
हो, बरोबर आहे. बरोबर आहे.
कर्ज रिन्यू जर केलं तर कर्जमाफीचा लाभ शेतकऱ्यांना पुढे जाऊन मिळणार नाही, हे मात्र स्पष्ट आहे.
हो, हो.
आता सर्वप्रथम आता नंतर आता हे झालं कर्जमाफीचं अपडेट. आता आपण बोलूयात की प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून कर्जमाफीचा लढा हा तीव्र मोठ्या प्रमाणामध्ये आता लढला जातो आहे आणि या लढ्याला मोठ्या प्रमाणामध्ये यश येईल असं मला वाटतं. कारण की नागपूर येथे हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आंदोलन बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये आता उभं राहणार आहे आणि राज्यभरामध्ये बच्चूभाऊ कडू फिरत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा या आंदोलनाला या पाठिंबा देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं आपण पाहतोयच की राज्यभरामध्ये मोठ्या मोठ्या सभा सुद्धा बच्चूभाऊ कडू साहेब घेत आहेत. त्याच अनुषंगाने बच्चूभाऊ कडू हिंगोली दौऱ्यावर काल होते आणि हिंगोलीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी त्यांना प्रतिसाद नोंदवला. त्यामुळे राज्यातल्या आपण पाहतोय दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी एकही आमदार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून सरकारला बोलत नाही, विरोधी पक्ष सुद्धा बोलत नाहीये. त्यामुळे बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये आपल्याला कर्जमाफीचा लढा लढायचा आहे आणि जवळपास अठ्ठावीस तारखेला म्हणजे अठ्ठावीस ऑक्टोबरच्या जवळपास काहीतरी आहे तारीख, म्हणजे दिवाळीच्या दहा दिवसानंतर हा लढा नागपूरला जाणार आहे आणि नागपूरमध्ये बच्चूभाऊ कडू आंदोलन म्हणजे आपलं आमरण उपोषण करण्याच्या तयारीमध्ये आहेत.
हो. हं, हं.
आणि तुम्हाला माहीतच आहे की आता जर सरकारला आपण घेरलं, छोटी मोठी उपोषण आंदोलनं करून काही होणार नाही, परंतु मोठ्या राज्यामध्ये किंवा सॉरी मोठ्या सिटीमध्ये जसं की आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा मुंबईमध्ये आंदोलन केलं, उपोषण केलं आणि त्या उपोषणाच्या पाचव्या दिवशी सरकारने तो जी आर काढला आणि सरकारला मराठ्यांपुढे झुकावं लागलं आणि झुकावं लागलं. त्याच पद्धतीने आता शेतकऱ्यांना सुद्धा एक व्हावं लागेल आणि नागपूर सगळं जाम करावं लागेल आणि नागपूर जाम केल्यावर मला वाटतंय की बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये आपण कर्जमाफीचा लढा जिंकू आणि सरकार आपल्याला कर्जमाफी देईल. हा मूळ मात्र आणि महत्त्वाचा प्रश्न आहे.
बरोबर आहे.
आणि हा याच्यामध्ये बोला.
आणि सर आणि सर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं की आम्ही तीन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी करू.
हम्म. हो.
अद्याप कोणत्याही शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही.
हम्म.
तर तुम्हाला काय वाटते बुवा, या आंदोलन केल्याने कर्जमाफी शेतकऱ्यांची होणार का?
तर नक्कीच आपण पाहतोय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं होतं, सोशल मीडियामध्ये जशी चर्चा सुरू आहे, हे मी मी स्वतः बोलत नाही, त्यांनी सांगितले बाबा कर्जमाफीची समिती आम्ही गठीत केलेली आहे आणि ही समिती सध्या कर्जमाफीवर काम करत आहे, त्यांनी आज स्वतः सांगितलं.
हो.
परंतु अद्यापही कुठलाही कर्जमाफीचा निर्णय झाला नाही. आणि यांच्या अगोदर त्यांनी काय बोलत होते, बाबा कर्जमाफी जे गरजू शेतकरी त्यांना आम्ही देऊ, आता तर राज्यातले संपूर्ण शेतकरी गरजू आहेत त्यांना कर्जमाफी मिळायला पाहिजे. याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा एक मुलाखत दिली होती या राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भामध्ये. कर्जमाफीवर ते बोलले होते की सध्या त्यांनी बोलले होते की बाबा सध्या पीक पाणी चांगलं आहे त्यामुळे सध्या तरी कर्जमाफीची अपेक्षा नाही असं ते बोलत होते.
हो.
त्यानंतर मग आता काय झालं की संपूर्ण राज्यभरामध्ये अतिवृष्टी, कुठे पाऊस जास्त, यामुळे संपूर्ण शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
नुकसान झालं.
त्यामुळे आता कर्जमाफीची योग्य वेळ ही याच्यापेक्षा दुसरी कोणती आहे ते मात्र स्पष्ट आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे कर्जमाफीसाठी सध्या सकारात्मक वातावरण आहे. याचबरोबर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार साहेब सुद्धा कर्जमाफीवरून सध्या थोडेफार तीस टक्के म्हणूत आपण तीस टक्के सध्या सकारात्मक होताना आपल्याला दिसत आहेत.
हं. हो. हो.
त्यामुळे कर्जमाफीसाठी वातावरण आता सध्या पॉझिटिव्ह बनत आहे असं मला वाटतं. आणि बच्चूभाऊ कडूंच्या नेतृत्वामध्ये जो लढा आता नागपूरकडे जाणार आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा असेल किंवा शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांचा असेल, तर त्यासाठी शेतकऱ्यांना एकजूट होणं गरजेचं आहे.
हं.
आणि संपूर्ण जी सोशल मीडियाची टीम आहे ती सुद्धा नागपूरला जाणार आहे. आता नावं सुद्धा नोंदणी सुरू आहे. त्यामुळे आपल्याला सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून कर्जमाफीचा शेतकऱ्यांचा मुद्दा जो आहे तो लावून धरायचा आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आपल्याला ही सगळी कामं करता येईल आणि त्याच याच्या अनुषंगाने आपल्याला कर्जमाफीचा लढा हा जिंकता येईल.
बरोबर आहे. बरोबर आहे. आणि सर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली तर किती लाख रुपयापर्यंत होणार?
जसं की आपण आपली तर शेतकऱ्यांची मागणी आहे की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, म्हणजे ज्या शेतकऱ्यावरती जेवढं काही कर्ज आहे तेवढं शेतकऱ्याचं कर्ज माफ व्हावं.
हो.
परंतु सरकारने कोणता शब्द दिला होता की तीन लाखांपर्यंत, मग त्यामुळे तीन लाखांपर्यंत तरी ही शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, त्यामुळे तीन लाखांपर्यंतची अपेक्षा आपल्याला आहे.
बरोबर आहे. हो, हो, हो. ते तर आहेच.
हम्म.
तर सर काही मग त्या शेतकऱ्यांना काही करावं लागेल का समजा ई के वाय सी काही अपडेट वगैरे?
सध्या कर्जमाफीचा निर्णय झालेलाच नाही. नंतर कर्जमाफीचा निर्णय झाल्यावर शेतकऱ्यांच्या याद्या येतील, याद्या आल्यावर पात्र लाभार्थीची नावं यादीमध्ये दिसतील, यादी त्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावं आलेली आहेत नंतर त्या शेतकऱ्यांना आपलं आधार प्रमाणीकरण करावं लागेल.
हो.
मग आधार प्रमाणीकरण केल्यावर शासनाच्या माध्यमातून जी कर्जमाफीचं जे काही पैसे आहेत ते शेतकऱ्याच्या कर्ज खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातील आणि नंतर ती कर्जमाफीचा लाभ होईल. परंतु सध्या कर्जमाफीचा निर्णय झाला नाही, त्यामुळे यामध्ये यावर बोलणंही सध्या योग्य ठरणार नाही. त्यामुळे कर्जमाफीचं सध्या हेच अपडेट आहे. आणि तुमचे काही अजून काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
तर तर ओके, ओके. धन्यवाद सर. तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.
हो.